सर्वप्रथम गोल्ड लीफचे सर्व मेंबर्सला मनापासून धन्यवाद देतो. ज्यावेळेस अथर्व अय्यर माझ्याकडे आला होता आणि ज्यावेळेस त्यांनी ही कल्पना सांगितली, ती कल्पना इतकी आवडली, कारण की पुण्यामध्ये अनेक मॅरेथॉन होतात, परंतु ही मान्सून ग्रीन मान्सून मॅरेथॉन ही पुण्यामध्ये पहिल्यांदाच होते आणि याच्यामध्ये सगळ्या यंग मुलांनी सहभाग घेतलेला आहे. आणि आपण पाहिलं असेल की गेले महिन्याभरामध्ये यंग मुलांच्या ज्या काही चुकामुळं पुणे शहराचं नाव बदनाम होत चाललेलं होतं, परंतु ह्या यंग मुलांनी एक वेगळा आगळा वेगळा उपक्रम घेतल्यामुळे पुणे शहराला निश्चितच येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये नाव पुणे शहराचं एक वेगळ्या पद्धतीने घेतलं जाणार आहे. कारण की ही ग्रीन मॅरेथॉनच्या माध्यमातून जवळजवळ जेवढ पाच हजार जेवढी मुलं पळतील किंवा जे लोकं पळणार आहेत त्यांच्या माध्यमातून संपूर्ण शहरामध्ये काही भागामध्ये झाडं लावण्याचा उपक्रम लावलेला आहे. हा उपक्रम अत्यंत सुंदर आहे. एकेकाळी आपण पाहिलं असेल की पुणे शहर हिरवंगार म्हणून पुणे शहर ओळखायचं, परंतु आता क मधल्या काही काळामध्ये सिमेंटचे जंगल, मोठमोठ्या बिल्डिंगा होत चाललेल्या आहेत, सिमेंटचे रस्ते झालेले आहेत. आणि आता पाहिलं असेल की गेले पंधरा दिवसामध्ये मोठे दोन तीन वादळी पाऊस आल्यामुळे जवळजवळ साठ सत्तर वर्षाचे जुने मोठमोठेली झाडं उमळून पडलेली आहेत. आणि लोकांना आता सांगितलं की झाडं लावा म्हटल्यानंतर लोकांना खूप मोठं टेन्शन येतं की झाड वाढल्यानंतर त्याला कटिंगला परवानगी मिळत नाही. परंतु ह्या माध्यमातून एक चांगला संदेश जाणार आहे की पुणे शहराला जर एक चांगलं वातावरण ठेवायचं असेल, ऑक्सिजनमुक्त एक चांगल्या द्यायचं असेल नागरिकांना, तर ह्या झाडांच्या माध्यमातून एक चांगली उपयोगी अशी झाडं या ठिकाणी लावली जाणार आहेत आणि जेणेकरून एक चांगला संदेश संपूर्ण पुणे शहराला जाणार आहे. आणि जसं मोदींनी सांगितलं की आपल्या आईच्या नावाने किंवा वडिलांच्या नावाने एक त्यांच्या आठवणी म्हणून एक त्यांच्या नावाने झाड लावा, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून संपूर्ण पुणे शहरामध्ये पाच हजार झाडं लावण्याचा उपक्रम गोल्ड लीफच्या माध्यमातून या ठिकाणी हा होणार आहे. याचं निश्चितच या ठिकाणी कौतुक केलं जातं.
नमस्कार, मी समीर बेलवलकर, बेलवलकर हाऊसिंग ह्या माझ्या कंपनीच्या माध्यमातून मी या मॅरेथॉनमध्ये, ग्रीन मॅरेथॉनमध्ये सहभागी होणार आहे. ही अतिशय आगळी वेगळी, मला असं वाटतं महाराष्ट्रात तर पहिल्यांदाच होणारी वेगळी मॅरेथॉन आहे, ज्याला ग्रीन मॅरेथॉन असं आपण म्हणतो आहे. पुणे शहर हे सतत काहीतरी वेगळ्या नवीन गोष्टी करणं आणि चांगला पायंडा पाडणं याच्यासाठी प्रसिद्ध आहे. ती पुण्यामध्ये ही अशी पहिली मॅरेथॉन होती, त्याच्यामध्ये आम्ही सहभागी होत आहोत, याचा आम्हाला खूप आनंद आहे. गोल्ड लीफनी ही अतिशय सुंदर कल्पना आमच्यासमोर आणली आणि आम्हाला त्याच्यात सहभागी करून घेतलं. याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यामध्ये सर्व पर्यावरण स्नेही गोष्टी वापरल्या जाणार आहेत. याचा कार झिरो कार्बन किंवा झिरो कार्बन फुटप्रिंट असणारी स्पर्धा असणार आहे. याच्यामध्ये स्पर्धकांना दिलेले टी शर्ट हे सुद्धा रिसायकल्ड पेट बॉटलपासून बनवलेले असतील. सर्व जे पायलट्स असतात हे इलेक्ट्रिक बाईकवरनं जाणार असतील. सर्व स्पर्धक एक एक झाड घरी घेऊन जातील.
सुमारे पाच हजार झाडं लावण्यासाठी मदत करतील. याशिवाय काही सीड बॉल्स त्यांना दिले जातील. सो पळताना ते ते वेगवेगळ्या ठिकाणी सीड बॉल्स टाकतील. अशा सर्व ॲक्टिव्हिटीज, म्हणजे ही फक्त पळणे याची स्पर्धा नसून हे पुण्यामधले सर्व पर्यावरण स्नेही एक लोकांनी एकत्र येऊन केलेली ॲक्टिव्हिटी आहे आणि त्यामुळे ही खूप वेगळी आहे. मी सगळ्यांना असं आवाहन करीन की ह्या स्पर्धेमध्ये जे काही तुम्हाला शक्य आहे त्या पद्धतीने सहभागी व्हा, झाडं लावा, प्रत्यक्ष पळालात तर आनंद आहे. कुठल्या ना कुठल्या प्रकारे या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आणि ती यशस्वी करा. हे पुण्याचं एक आगळेवेगळं जे वैशिष्ट्य आहे ते आपण कायम ठेवूया आणि पर्यावरणाची काळजी अर्थातच आपली आपणच घेतली पाहिजे. त्या दृष्टीने हा एक चांगला मेसेज या मॅरेथॉन स्पर्धेच्या मार्फत दिला जाईल. तर अवश्य ह्याच्यामध्ये सहभागी व्हा.
आज फक्त जरा डेंजर.